श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ यांच्या वतीनं राज्यभरामध्ये माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळामधील विविध प्रश्नासाठी आम्ही या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन 2 ते 6 वेळेमध्ये करत आहेत. आणि याच्यामध्ये आम्ही विविध शैक्षणिक समस्या घेऊन आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर संघटना यांचा सहभाग घेऊन या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहेत. यामध्ये आमच्या 1 नोव्हेंबर 5 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना, 2005 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहेत. त्याचबरोबर प्रचलित धोरणाप्रमाणे टप्पा अनुदान द्यावं, मार्च 2024चा जो संच मान्यता शासन निर्णय आहे, मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक हे धोरण शासनाने राबवावे, अशा अनेक मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे.
शासनाने जर तुमच्या मागण्यांचा गांभीर्याने नाही विचार केला तर पुढचं पाऊल काय काय?
शासनाने या समस्या जर आमच्या नाही सोडवल्या तर आम्ही आमचं पुढचं धोरण शाळा बंद आंदोलन करण्याचा आम्ही शासनाला इशारा देतो आहे.